माणूस म्हटला की समस्या येणारच. त्यातून निर्माण होते ती मनाची वेदना. या वेदनेतून जन्म घेतो तो अहंकार, न भरणारी जखम. त्याची आतच घुसमट झाली तर आत्महत्येसारखे पाऊल उचलले जाते. तो क्षण सावरला गेला तर जीवन सुंदर आहे. सावरायचा तो क्षण. मनाशी संवाद शक्य नसतो त्यावेळी समोर असणाऱ्या, दिसणाऱ्या कुठल्याही कोणत्याही माणसाशी बोलायचे मोकळ्या मनाने. त्यात जर विचार करत बसलो की ही व्यक्ती आपलं दुःख ऐकून घेईल का, दुसऱ्याला सांगेल का, आपली प्रतिष्ठा कमी होईल का, तर नाही बोलू देणार हे मन आपल्याला कोणाशीही. तो विचारच करायचा नाही. आपलं ऐकणाऱ्या माणसाकडून सहानुभूतीची, मदतीची अपेक्षा करायचीच नाही. आपली समस्या आपण सोडवू शकू कदाचित ह्या संवादामुळे. संवाद करायचा. आपली उत्तरं आपल्यालाच मिळायला लागतात. मनसोक्त रडून घ्यायचं. मनाच्या वेदना डोळ्याच्या पाण्याने लवकर पुसल्या जातात. नंतरच्या आयुष्यात आत्मविश्वास आणि आत्महत्येच्या लढाईत आत्मविश्वास जिंकलेलाच असतो. म्हणून जीवन खूप सुंदर आहे. प्रत्येक समस्येवर काळ ही औषध आहे. काही प्रश्न काळासोबत सोडून द्यावे. जगण्यापेक्षा सुंदर वास्तव काहीच नाही. आलेला क्षण मनसोक्तपणे जगावा. मरण तर प्रत्येकालाच येणार आहे, त्याला आमंत्रणाची गरजच नाही. कृष्णार्पणमस्तू.